काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वाशिम जिल्हाप्रमुख सुरेश मापारी यांच्या नेतृत्वात तीव्र निदर्शने. वाशिम येथील पाटणी चौकात गुरुवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुरेश मापारी यांनी केलेल्या आवाहनाला प्रचंड प्रतिसाद देत वाशिम शहरातील देशभक्त नागरिक व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या समस्त शिवसैनिकांनी काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदविला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुरेश मापारी, उपजिल्हाप्रमुख माणिकराव देशमुख, शहराध्यक्ष गजानन भांगु भांदुर्गे, युवासेना जिल्हा सचिव गजानन ठेंगडे, पंचायत समिती सभापती बालाजी वानखेडे, शहर संघटक नामदेव हजारे, शहर समन्वयक राजाभैय्या पवार, रवी पाटील राऊत, गजानन जोगदंड, नानाभाऊ देशमुख, मनोज चौधरी, इंजिनियर विजय मानमोठे सह शेकडो शिवसैनिकांची उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जवान, जय! काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध! काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याचा, काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याचा, या दहशतवादी हल्ल्याचा, या दहशतवादी हल्ल्याचा, या केंद्र शासनाचा जाहीर निषेध! अरे, केंद्र शासनाचा करायचा काय? या हुकुमशाही सरकारचा करायचा काय? अरे, या मोदी सरकारचं करायचं काय? अरे, या मोदी सरकारचं करायचं काय? या हुकुमशाही सरकारचा, या हुकुमशाही सरकार.
Mahafast news प्रतिनिधी प्रल्हाद पोळकर, वाशिम.